या उरलेल्या भाताचं तुम्ही काय करता बरं? मला कधीचा टोमॅटो राईस करायचा होता, पण माझ्या सासऱ्यांना जास्त टोमॅटो टाकलेले आवडत नाही, म्हणून मी थोडेसेच घातले. बाकी अर्ध टोमॅटो चिरून घेतलं, थोडंसं बटाटं, कांदा आणि बेसिक आपले मसाले घालून छान असा परतवून घेतला. खूप टेस्टी असा लागत होता. आणि याच्यामध्ये ना, खिचडीमध्ये आणि याच्यामध्ये बराचसा असा डिफरन्स लागतो खाण्यात. हा थोडासा स्ट्रीट स्टाईल लागतो. याच्यामध्ये सुक्या लाल दोन मिरच्या पण घातलेल्या होत्या मी आणि आपले जिरा पावडर, धना पावडर वगैरे जे असेल ते टाकलं आणि बटाटा मी नंतर ॲड केला. सुरुवातीला माझं लक्ष नव्हतं आणि सोबतच बाळालासुद्धा इथे बटाट्याच्या काचऱ्या करून घेतल्या, तर तिला खूप आवडतात. तर बटाटा शिजला की नाही तो बघितला आणि स्मॅश करून असा छान राईस याच्यामध्ये टाकून मस्त परतवून घेतलं. यासोबतच मस्त ओला कांदा, पापड, थोडंसं काय म्हणतात त्याला, सॅलड घेऊन मी एन्जॉय केलं. रात्री थंडीमध्ये हा भात एवढा छान लागत होता ना. चला या जेवायला आणि भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.